आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगगडावर तिसऱ्या माळेला भगवतीचा दरबार भाविकांच्या गर्दीनं फुलला होता. शारदीय नवरात्रोत्सवामध्ये तिसऱ्या माळेला श्री भगवतीसाठी राणी रंगाची भरजरीची पैठणी नेसवण्यात आली होती. बुधवारी 24 तारखेला सप्तशृंगगडावर पावसाळी वातावरण होतं. मात्र पावसानं उघडीप घेतल्यानं भाविकांची दर्शनासाठी रेलचेल पाहायला मिळाली. बुधवारी 24 सप्टेंबरला सप्तशृंगगडावर परिसरामध्ये पावसाळी वातावरण होतं. पावसानं उघडीप घेतल्यानं दर्शनार्थी भाविकांचा मंदिराकडे जाण्यासाठीचा ओघ दिसून आला. तिसऱ्या माळेची पंचामृत महापूजा श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे विश्वस्त मनजोत पाटील यांनी परिवारासमवेत केली. यावेळी देवीला राणी रंगाची भरजरीची पैठणी नेसवण्यात आली. ट्रस्टच्या कार्यालयातून देवीच्या अलंकारांची मिरवणूक काढत हे अलंकार मंदिरामध्ये नेण्यात आले. संपूर्ण साज शृंगार केल्यानंतर हे अलंकार श्री भगवतीस परिधान करण्यात आले. यामध्ये डायमंड जडी, सोन्याचा मंगळसूत्र, सोन्याची वज्रटीका, सोन्याचे पुतळ्यांचे गाठले, सोन्याचा मयूरहार, सोन्याचं कर्णफुलं, सोन्याची नथ, पाऊलं, चांदीचा कंबरपट्टा, चांदीचा मुकुट यांचा समावेश होता. यावेळी ट्रस्टचे व्यवस्थापक मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, इस्टेट कस्टोडियन प्रकाश पगार, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबळे, मंदिर विभाग प्रमुख विश्वनाथ बर्डे, पर्यवेक्षक सुनील कासार उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.